सोलापूर शहराजवळ असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी या ठिकाणी काल गुरुवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास गावातील काही मुलं शेतात असलेल्या विहिरीमध्ये पोहायला गेले होते. शाळांना सुट्टी लागल्याच्या कारणाने पोहण्याचा आनंद घेण्यासाठी काही मुलं या विहिरीत उडी मारल्या क्षणी काही वेळातच विहिरीचा दगडी बांधकाम असलेला कटडा कोसळला. त्यामुळं आत काही मुलं दाबली गेली. मात्र सुदैवाने काही मुलं पोहून बाजूला सरकली आणि वर आली, तर दोघे जण या ढिगाऱ्याखाली विहिरीत खाली दबले गेले. यात नैतिक माने आणि संगराज उर्फ भीमरत्नम राजगुरू या दोन मुलांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. मृतदेह काढण्यासाठी अग्निशमन विभाग, तालुका पोलीस स्टेशन आणि दक्षिण सोलापूर तालुक्याचे तहसीलदार घटनास्थळी दाखल होऊन मोठ्या शर्तीचे प्रयत्न करत होते. मात्र मृतदेह बाहेर काढण्यास अनेक अडचणीचा सामना करावा लागला. रात्री उशिरा 9:30 पर्यंत हे रेस्क्यू कार्य चालू होते. रात्री 9:30च्या दरम्यान या दोघांचा मृतदेह वर काढण्यात यश आले. तात्काळ त्यांचा मृतदेह सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात पाठवून दिल्यानंतर आज सकाळी 11च्या दरम्यान दोन्ही मृतदेहांवरती शवविच्छेदन करण्यात आले आहे. या घटनेमुळे संपूर्ण बोरामणी आणि पंचक्रोशीत भागात दुःखाचा डोंगर कोसळल्याचं पाहावयास मिळालं.